नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, बाजरीच्या भाकरीचा चुरमा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी बाजरीची भाकर घेतली आहे. बरेचदा आपली भाकर किंवा चपाती ही शिल्लक राहते, तेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात. आपल्याला येथे बाजरीची भाकर घ्यायची आहेत. त्यासाठी लागणारे मी कांदा, शेंगदाणे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि बाजरीची भाकर घेतलेली आहे. ती आपल्याला मिक्सरला छान बारीक दळून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपल्याला भाकर ही दळून घ्यायची आहे. त्यानंतर येथे मी कढईमध्ये तेल घेतलेले आहे. यामध्ये मी जिरे मोहरी घालून घेत आहे. तसेच कढीपत्ता, हिरवी मिरची यामध्ये घालून घ्यायची आहेत. त्यानंतर यामध्ये शेंगदाणे घालून घेऊ. शेंगदाणे हे आपल्याला छान खरपूस तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही बटाटाही बारीक कट करून घालू शकता. शेंगदाणे आपले छान भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये कांदा घालून घेऊ. तुम्ही यामध्ये कांदा जेवढा जास्त घालाल तेवढा हा चुरमा खायला खूप टेस्टी लागतो. कांदा छान आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. तसेच यामध्ये मी अर्धा चमचा धना जिरा पावडर घातलेली आहे. हे मी छान मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला भाकरीचा चुरमा घालून घ्यायचा आहे. तुम्ही भाकरीऐवजी चपातीही मिक्सरला दळून घेतली आणि अशा प्रकारे चुरमा करू शकतात. हे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहेत.
थोडीशी साखर यामध्ये मी घालून घेत आहे. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातली तरीही चालेल, पण साखर घातल्याने चुरम्याला एक वेगळीच टेस्ट येते, त्यामुळे येथे मी थोडीशी साखर घालत आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. आपला चुरमा हा तयार झालेला आहे. जेव्हा तुमच्या घरी एखादी दोन चपाती किंवा भाकर शिल्लक राहते त्यावेळेस तिचं काय करायचं, तर तुम्ही अशा प्रकारे चुरमा करून खाऊ शकता. खायला हा चुरमा खूप टेस्टी लागतो. तर आपली रेसिपी ही तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.